हा.
लक्षात नाही
तेव्हा दोनशे एक्क्याऐंशी काय नाव आहे तेव्हा तनुजा रत्नाकर पाटील, सीता रत्नाकर पाटील, श्वेता रत्नाकर पाटील समाजसेवक. आणि आत्माराम बारकू केणी यांचं नाव खोडले, दत्तात्रय पाटील, रमाकांत दत्तात्रय पाटील खोडले.
त्या मॅडम होत्या ना पहिले ग्रामसेवक.
आता तुम्हाला काय करावं लागेल, ह्या गटाचं फेरफार जे झाले ते फेरफारची बी प्रत काढावं लागेल, कारण दोन हजार चारला जी नोंद झाली
हां.
ती बरोबर झाली का नाही ती पाहण्यासाठी फेरफार कसा होता त्यावेळी तो पाहावा लागेल. तो बरोबर असेल तर ठीक आहे, नसेल तर चुकीचं झालं म्हणावं लागेल. त्याबरोबर बरोबर असेल तर बरोबर आहे. आत्ता आत्ता लेटच आहे, आता याच्या तारखा येतील, तुम्हाला फेरफार बी घ्यावे लागतील.
हं, हो हो.
फेरफार कसे झाले त्याला ठिकाणी फेरफार घ्यावा लागेल. दोन हजार तुमचं काय दोन हजार चारलाच नोंद आहे.
तीन चार.
नाही नाही दु दुसऱ्या महिन्यात आहे ना, फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारीच्या त्या पिरियडमध्ये नोंद त्याच्या पाठीमागं असेल तर नोंद झाली असणार, नसेल तर मग चुकीची आहे, फेरफार काढावा लागला.
साहेब फेरफार साहेब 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 वन मिनिट आहे का
आणि मग दोन हजार चार ते हे इतक्या वेळ हे का शांत राहिले?
कोण?
मला काय म्हणायचं, किनी का शांत राहिले?
पंच्याऐंशी साहेब साहेब बघा ना.
चार वर्ष तर ते ते जा- जाऊन ते- तिथं
दोन हजार चार चार किनी
अहो
चार वर्षापासून भांडत
कोण आहे
तुम्ही पहिले
आहे.
याच्यामध्ये?
ते अक्षरशः ऑफिसमध्ये धूळ
कोणता केलं?
कुंदन आत्माराम किनी कोण?
पाडेल.
हे काय
तुम्ही का बरं इतक्या दिवस शांत बसले?
ते तर कधी चार वर्ष झाले ना, ग्रामपंचायती भांडत आहेत चार वर्षापासून.
चार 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 नाही नाही पण हे कधी झाले? दोन हजार चारला झाले, आज चोवीस आहे.
साहेब पंच्याऐंशी साहेब ऐका ना, इकडे बघा ना, पंच्याऐंशी शहाऐंशीची घरपट्टी आहे.
पण आमच्या आम्हाला द- फक्त ते
अहो
घरपट्टी बघा.
सांगतात, ते तारखा देतात ग्रामपंचायत.
ते असं नाही, हे आहे ते ते- तरी हे कागद आहे ना, हे कोर्टात याला काही महत्व नाही.
दोन हजार पाचला पण कुंदन भाऊ तुझ्याकडे अर्ज टाकलेला आहे. दोन हजार पाचला.
नाही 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 आहे महत्व तुमच्या.
हा, दोन हजार पाचला
त्यांच्या दप्तरीमध्ये आहे ना.
तुमचा रेकॉर्ड आहे हा, मी फक्त झेरॉक्स घेतलेला आहे, हा रेकॉर्ड
ऐका, तुमचा रेकॉर्ड आहे.
कोर्टात नाही
असं काय बोलता तुम्ही?
तुमचा आहे.
चालत आहे, कोर्टात ते खरेदी करतात हेच पाहणार,
कुंदन भाऊ दोन हजार पाचला पण अर्ज टाकलेला आहे.
पण तुमच्या
सातबाराच पाहणार.
त्यांच्या दप्तरी नोंद आहे ना.
ग्रामपंचायतचं हे पत्रक आहे ना,
अहो हे
साहेब मग तुम्ही एक करता,
तुमच्याकडे नोंद आहे.
हे फक्त कर आकारण्यापुरतं आहे, हे टॅक्स आकारण्यापुरती आहे,
साहेब तुम्ही एक करता, मग मग तुम्ही एक करता, आम्ही तुमच्याकडे नाही नाही तुम्ही सांगता ना, नाही नाही तुम्ही सांगता ना घरपट्ट्या सगळ्या कॅन्सल करा, सगळ्या घरपट्ट्या कॅन्सल करा.
असं काय कोणाचा?
का माहिती का, बरेचसे असे सातबारा दुसऱ्याच्या नावावर आहेत आणि घरपट्टी दुसऱ्यांचे आहे.
हा हा बरोबर.
ते टॅक्स आकारण्यापुरतं आहे
घरपट्टी दुसऱ्यांच्या नावावर आहे.
मग हे पण
फक्त,
नाही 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 मग आम्हाला
आम्ही पण टॅक्स आकारणे बोलतोय.
आकारतच ना.
काय काय
टॅक्स आकारण्यापुरतं आहे.
घर आहे तिथं, पक्क घर आहे.
तिकडे घर आहे, तिकडे लाईट नाही, काय नाही,
अहो आम्ही भोगाटा सदरी सुद्धा नोंदी केल्या आहे,
मग
घरपट्टी नाही, लाईट नाही तिकडे.
भोगटा सदरी सुद्धा नोंदी केलेल्या आहे.
नाही पण घरपट्टी साधे
मग
अहो तो
घरपट्टी
आम्हाला तेच पाहिजे ना, आम्ही कुठं काय सांगतोय, आम्हाला तेच
घेतोय ते जे
वहिवाटी करतो घरपट्टी,
पाहिजे.
आहे ते जे वस्तू ते ते करणार ना ते,
घर ताब्यात असून घरपट्टी त्यांना काय ना.
आम्हाला वस्तुस्थिती आहे ना, हे जुनं आहे घर.
असं होतं ते पाहतील ना.
आणि यांचे सभासद यांच्या फेवरमध्ये त्यांना घरपट्टी दिल्या.
पाहतील म्हणजे किती दिवस, दीड वर्ष, आता दीड महिन्यात आत्ता घराला मालक मिळाला.
मग तिकडे ग्रामपंचायतचा ठराव आहे म्हणून तुम्ही ग्राह्य धरता, मग इथे शिक्का आहे, ग्रामपंचायतचं नाव आहे, ग्राह्य का नाही तुम्ही धरत?
आता फ्रेश मध्ये घरपट्टी दिल्या ना.
अहो हे फक्त आकारणी पुरतं आहे, याला आकारणी रजिस्टर म्हणतात.
पण दिलंय ना,
पण दिलंय ना.
हा ते त्याला
दिलंय ना कोणीतरी.
मग हे आम्ही तर नाही लिहिलं ना, आम्ही नाही बनवलं ना.
हे बरोबर ना, त्या खाली एक वाक्य असतं आहे का रे याच्यात बरोबर आठ नंबरला?
आकार दिले ना त्या त्यांना लाईट नाही घेतात, त्यामुळे लाईट लाईटचे कनेक्शन घेत आहे.
तुमचा रेकॉर्ड काढा ना, पंच्याऐंशी ऐंशीचा रेकॉर्ड काढा.
दोन हजार पाचला पण घर
आता फ्रेशमध्ये घरपट्टी दिल्या कुठल्या आधारावर दिला दाखवा मला. घर कुठे बांधला आणि त्यांचा गट नंबर किती आहे? आता चुकीच्या घरपट्टी दिल्या त्यांनी, त्यांच्या नावावर जागा जागा त्यांना पण घरपट्टी दिलं.
याच्यात नाही तुमच्या ह्याच्यात नाही का सर्व?
हो हो त्याचे नाव आहे त्याच्यात नाही म्हणलं.
त्यावेळेस दिलंच नाही का?
त्यावेळेस दिलेलंच नाही.
नीना वर्तकच्या नावावर घर जागा नाही काय नाही, मग नीना वर्तकचं नाव कसं काय लागलं यांना?
दोन हजार पाचचं
हे सांगतात ना आता हे गट नंबर बघतात ना.
आता नीना नावावर घरपट्टी कशी काय लागली?
एक पण एक पण एक पण सात बारा नाही आहे तिच्या नावावर.
तिच्यावर सातबारा नाही आहे.
हे ते खरेदी खत आहे ना, ते फेरफार काढलाय.
खरेदी खत आहे कुठे?
आहे कुठे खरेदी?
आता ते मागणी मागणी करतो ना आपण दोन्हीकडे.
मागणी म्हणजे काय? ह्याला किती वेळ झाला?
हे सात महिन्यापासून मागवतात, सात महिन्यापासून, सात महिन्यापासून मागवतात ते.
एवढं हे झालंय.
हुलपट्या
हो, यांनी सांगितलं त्यांना.
सात महिन्यापासून बेलकडे साहेबांनी सांगितलं का मागवून घ्या, हे मागवत आहेत.
साहेब, आता अर्ज आले त्यांना घरपट्टे देऊन टाकल्या. याच्या अगोदर दोन वर्षापर्यंत हे घरपट्टे अर्ज केले. आता घरपट्ट्या खोट्या घरपट्टे
नवीन घरपट्टे किती
त्या सगळ्या आम्ही काढू, कोणा कोणाला घरपट्ट्या दिलेत त्या.
घरपट्ट्या खोट्या नावा जागा नाही, जिकडे घर बांधलाय तिकडे घर नंबर नाही.
गेट त्याला ते कुलूप लावलं.
खोट्या गेल्या खरं ना घरपट्ट्या मग गावामध्ये.
इमारतीला कुलूप आहे.
मग?
इमारतीला नाही, गेटला कुलूप.
मग
आणि
म्हणजे
रस्त्यावर आहे ना घर.
शिवारात घरपट्ट्या शिवारात
राहतंय कोण?
अतिक्रमण आहे.
कोणीच राहत नाही.
सरपंच शिवारात घरपट्ट्या नवीन नवीन.
त्या कशा
मग आम्ही कोण?
राहतंय कोण? किती कुठं राहताय तुम्ही?
तिथेच राहतात, घर त्यांचे तिथेच आहे.
मग तिथेच राहतात आम्ही.
हे काय फोटो आहेत ना, तिथेच राहतात ना सगळे.
तिथं राहतात तुम्ही कुठं राहताय आता? त्याच घरात राहताय?
गावाला राहतात दोन्ही पण.
नक्की?
दोन घर आहेत.
साहेब,
पोलीस पाटील बरं का, पोलीस पाटील,
म्हणजे काम करतात
आणि
सरपंच, उपसरपंच, तुम्ही आणि तुमची काय ती तंटामुक्त गाव समिती असेल तर ते काय काय ते स्थानिक नागरिक किंवा सदस्य पंचायत समिती असेल तुमच्या गावातले पंचायत समिती सदस्य घ्या, आजी माजी असले तर ते घ्या आणि त्यांच्या समक्ष पंचनामा करा.
बघून पण दिले. कोण राहतं ते?
या मिळकतीमध्ये कोण राहत बंद असेल तर बंद म्हणा, जे काय आहे ते लिहायचं.
कोण राहतं? येस येस.
बंद शोध्या दोन घर आहे ते. आता तुम्ही इकडे राहता, तुमचं घर तिकडे आहे, बंद राहतं म्हणून काय त्याला घरपट्टी आकारणी जात नाही का?
जरा ऐका एक मिनिट. अं, प्रश्न कसा आहे, सातबारा कोणाच्या नावावर आहे? खाजगी जागेमधील घर क्रमांक देणे हा ग्रामपंचायतचा अधिकार नाही. घरपट्टी देतो ग्रामपंचायत काय ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात घरपट्टी यूज करतोय म्हणून, घराचा वापर करतोय म्हणून. आता माझी पण नाही का. आणि घर कोणाचं आहे ते कसं त्यांनी ठरवावं आणि बाबा हे घर सात बारा कोणाचं आहे त्याच्या नावावर घर असेल त्या नावावर होऊन जाईल घर.
सात बारा
आणि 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 पुढचा ऐका माझी गोष्ट. अं, आणि तुम्ही आता साध्या घराला घरपट्टी देतात, तो अठरा जुलै दोन हजार सोळाचा शासन परिपत्रक आहे, त्याप्रमाणे आपण अनधिकृत घरपट्टी लागू करू शकतोय त्यांना. तुम्ही आता घर- घरपट्टी ते करू शकतो आपण
त्यांचं त्यांचं घर आहे साहेब, त्यांचं घर जुनं आहे, घर जुनं आहे त्यांच्या वडिलांच्या टायमाचं आणि जागा पण वडिलांच्या नावावर होती पहिली.
आता माझं काय मत आहे? साहेब ऐका ना.
घरपट्टी आहे.
एक काम करा, तुम्ही इकडे पुढे या, इथे या, इथे या.
त्यांना सुचवा ना, ग्रा- ग्रामसेवकला सुचवा.
नाही, ग्रामसेवकाला
नाही, इथे या.
शिष्टमंडळ यांनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत त्या मुद्द्याच्या अनुषंगाने साहेबांनी जरी म्हणलं असलं की बा तुम्ही वेगळं, तसं काही नाही आहे. आम्ही एक कुटुंब प्रमुख या नात्याने सगळ्यांना एकत्र धरून चालण्याची आमची भूमिका आहे. थोडं कामाच्या बाबतीत आम्ही थोडंसं बोलत असलो, थोडंसं जोरात बोलत असलं तरी पण कोणावर कार्यवाही करायची आमची भावना कधीच नाही आणि याच्या पुढेही राहणार नाही. ते एकत्र दिलाने काम करावं आणि डहाणू तालुक्याचं नाव चांगल्या पद्धतीने पालघर जिल्ह्यामध्ये जे आहेच ते अधिक चांगल्या पद्धतीने राहील अशा पद्धतीचं काम करण्याची आमची एक मानस आहे. आणि निश्चितच या तालुक्यामध्ये साहेब फार मोठी समस्या, तुम्ही जे मुद्दा मांडला शिक्षणाचा, म्हणजे मी माझ्या ह्याच्यात कायम सांगत असतो, एखादं रस्त्याचं काम नाही झालं तरी चालेल, पण शिक्षण, आरोग्य आणि I C S याच्या बाबतीत मी स्वतः आग्रह आहे. मी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना वेळोवेळी सांगत असतो की बा तुम्ही गेलात तर तुम्ही असं काय, आता जाधव साहेबांना सुद्धा सांगत असतो, जाधव साहेब तुमचं M D O B D ओचं promotion होईल, तुम्ही शेतीमध्ये अडकून राहू नका, तुम्ही सगळ्या डिपार्टमेंटचा थोडा आत्तापासूनच अभ्यास करा. बेलकडे साहेबांना सांगत असतो, बेलकडे साहेब आमचे रिटायरमेंटला आले, त्यांना आता आपल्याला काय बोलता येत नाही, पण राणासारखा तरुण विस्तार अधिकारी आहे, त्यांनासुद्धा सांगतो की नुसतं घरकुल हा विषय धरू नका, तुम्हाला खूप संधी आहे, तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये बारकाईने अभ्यास कराल, ज्यावेळेस तुमचं प्रमोशन होईल, जिथं तुम्हाला संधी मिळेल त्यावेळेस तुम्ही जर या गोष्टीचा आत्ता अभ्यास केला तर तुम्हाला तिथं काम करणं थोडं सोपं जाईल किंवा अधिकचं चांगलं होईल. अन्यथा तुम्ही फक्त एका विभागाचा अधिकारी म्हणून काम करत राहिला. आता जाधव साहेबांना थोडं संधी बी मिळाली, जाधव साहेबांनी त्या संधीचं सोनं बी केलं. तर असंच मी सगळ्यांना सांगत असतो की बा तुम्ही त्या ह्याच्यातनं तुम्ही त्या संधीचं सोनं करा, या क्षेत्रामध्ये झोकून द्या, थोडंसं जादाचा वेळ द्या. मला आठवतं मी या तालुक्यात आल्यापासून मला तर वाटत नाही मी सातच्या आत कधी इथून रूमवर गेलो मी, फॅमिली बी नाही इथं, म्हणून मी थोडं जास्तीत जादाचा वेळ देतो. कधी कधी सातही वाजतात, कधी आठही वाजतात, पण ते तुम्ही बघितलं मी किती वेळ असतो इथे, मेसला किती वाजता, अशा पद्धतीने करतो. क्वचित तब्येत नसली की थोडंसं लवकर जातो, पण वेळ दिल्याशिवाय कोणती गोष्ट साध्य होत नाही. आणि तो तो विषय जनावरांचा प्रश्न, आमच्याकडे असं जनावर उघड्या सोडतच नाही, आमच्याकडे बिबटे जास्त आहे, ते बिबटे त्या जनावरांचं कुत्री राहिली नाही आमच्या भागात.
सिन्नरवरनं बिबटे इकडे आला.
आता ते आले, मी बघितलंच नाही त्यावेळेस, ते मला मीटिंगमध्ये मी बसलो पंचायत समिती, तुम्ही द्यायचं ना पत्र, तुम्ही विस्ताराधिकारी विस्ताराने मार्गदर्शन करायचं.
त्यांनी सांगितलेलं
सोपा विषय.
त्यांनी दिलेलं आहे, त्यांनी दिलेलं आहे. त्यांनी दिलेलं आहे साहेब, त्यांनी दिलेलं आहे, त्यांनी दिलेलं आहे, पण ह्यांनी इन्क्वायरी नाही केली.
माझ्याकडे याच्यावर हा विषय पहिले झाला नाही साहेब, पत्र होतं माहिती अधिकारी.
सात महिने झाले त्या गोष्टीला.
इतका सोपा विषय होता, काय अवघड नव्हता एवढा.
नाही, या विषय हा तक्रार
तुम्ही आता सातबारे मागवतात, ह्या तुम्ही दाखवता ना जो ठराव घेतलाय तो त्या ठरावाच्या आधारे तुमच्याकडे जी खरेदी खत केलं असेल ते काहीतरी पुरावे पाहिजे होते ना. आता
मी दोघांना पत्र
त्याच्यात घ्या.
मिलावट नावाचा करतो.
सदर गट नंबर जो आहे ते गट नंबरचे सात
मुदत होते ना आपण. मागून घेऊ.
ते, त्यांनी खरेदी केलेलं काय
ग्रामसेवक यांनी सदरच्या गट नंबरचे
तेच
ते मागून घ्या.
तलाठ्याकडनं उतारे मागवावे. फार तर फेरफार जेव्हा झाला फेरफारचे अं, उतारा मागवावा.
नाही.
आणि अं, कुंदन आत्माराम किनी आणि दुसरं कोणतं गाव आहे?
भटच्या.
मीना अरुण वर्तक. मीना अरुण वर्तक.
नीना अरुण वर्तक या दोघांकडेही त्यांच्याकडे असणाऱ्या पुराव्यांची खरेदी विक्री व्यवहार झाल्याबाबतची पुराव्याची मागणी करावी लेखी स्वरूपात.
वर्तक.
त्यांनी जे देतील ते देतील, नाही म्हणलं नाही म्हणतील, असलं तर देतील, जे काय असेल ते त्यांनी उत्तर नाही दिलं तर नाही येत. दोन्हीपैकी काही तिन्हीपैकी काही येऊ शकतं. त्याला मुदत द्या.
सात दिवसाची.
सात नाही जास्त असं ते दप्तर शहादा
हा, किती मध्ये घर आहे
मुदत किती द्यायची? आठ दिवस द्यायची का दहा दिवस द्यायची?
आता एवढे कर्मचारी आहेत, शोधायला गेलं तर एका दिवसात शोधायला.
मुदत आठ दिवस द्यायची का दहा दिवस द्यायची? कारण काय
शोधलं नाही तुम्ही तेव्हा त्यांना लेटर द्यायला पाहिजे नीना वर्तकला. सात महिने झाले या गोष्टीला.
तोच विषय.
मग तुम्ही का नाही दिला?
तुम्ही मला सांगा, ते घर कशात आहे, कुठल्या जागेत आहे ते तरी माहिती आहे का तुम्हाला?
किती मध्ये आहे?
किती नंबर मध्ये आहे ते मला माहिती
ते माहित नाही. ऐंशी आणि एक्याऐंशी दोन्ही बघा. ऐंशी आणि एक्याऐंशी दोन्ही बघा.
खोटं बोलताय सगळं.
तुम्ही सांगतात एक्याऐंशी दोनशे, मग त्याच्यात
घर ऐंशी मध्ये आहे ते.
ऐंशी एक्क्याऐंशी दवा दाखवते त्यात, एक्क्याऐंशी दवा दाखवते.
आता गावामध्ये बावडे गाव बावडे गावामध्ये ते गट नंबर अलग आणि घर अलग.
एक्याऐंशी दोनशे एक्याऐंशी दाखवते ती.
जो नावावर घर नंबर एकशे दोनशे एक्याण्णव आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी याने घरपट्टी दिली आहे तिकडे, हे चुकीचं दिलेलं आहे घर- घरपट्टी नंबर. त्या कशा देतात त्या लोकांना फेवरमध्ये
आणि घरपट्टी नंबर पण तो नाही आहे. त्याने दिलाय तो वेगळाच आहे, इकडे वेगळाच आहे.
हा, वेगळा आहे.
मग घर विकलं तर घर घरपट्टी सेम यायला पाहिजे ना.
आज मी चार वर्ष आली त्यांच्या मागे लागले, चार वर्ष मागे लागले.
हे काय? हे काय आहे?
आता त्यांचं
गावामध्ये ख- खोटं घरपट्टी दिलेलं आहे.
निकाल लागलेला
नाही नाही, पण कोणाचं आहे ते? हे कांबळी आहे, ते कांबळींचं काय संबंध?
त्यांचं काहीच नाही माहित.
याचा काय संबंध? तेच गट नंबर आहे.
गट नंबर तो नाही दोनशे.
पण हे कांबळी कशाला आले?
त्यांच्या सातबारा दाखवत होते.
त्याचा कसं काय सात बारा लागणार?
साहेब सांगू का, तुमच्या ग्रामसेवकाला खूप अक्कल आहे, खूप अक्कल आहे साहेब. काय माहिती, सात बारा जो आहे ना तो रीना वर्तकच्या नावावर आहे. हा कब्जा म्हणून दाखवलाय. काय लागलाय?
साधा कूळ.
कूळ लागलाय, साधा कूळ. कब्जा कोणाचा आहे? ह्या बाईचा आहे.
जागा भटची आहे.
हा, वहिवाटीचा आहे.
मग
आणि
मग त्या
आणि गवतावर कधी कूळ लागतो काय?
आणि ऐंशी वर्षापासून घर आहे ते.
पन्नास वर्षी चिकू पण आहे. चिकू पण आहे.
तिथे झाडं आहेत एवढी.
गवतावर कधी कूळ लागतो का? त्यांनी गवतावर कूळ लावून घेतलं कांबळीने.
आणि
आणि गवतावर कूळ कसा लागेल?
मग
लागू शकत नाही.
चिकूचे फोटो पण आहे, घर राहत आहे तिकडे.
आणि वाडीवरचं घर शब्द आहे त्याच्या वाडीवरचं घर आहे.
आता घरपट्ट्यातले फोटो दिला, विचारत ना तुम्ही जागेवर गेलेले का घर बघा, काय नाही, असे घरपट्टे देऊन टाकलं कारण त्यांच्यापर्यंत
त्या नीना वर्तकच्या नावावर घर ते सात बारा पण आहे.
मग घर कुठे आणि सातबारा
वाडीवरचं घर आहे आत्माराम बापू केली बघा, उल्लेख पण आहे त्याच्यावर.
हा एक्क्याऐंशीच्या हे ती तनुजा पाटील तिने
आता घरपट्टी दिली.
संबंधित त्यावेळेस कर्मचारी कोण असेल सांभाळत असेल ते आणि ग्रामसेवक करा पुन्हा दाखल.
सगळ्यावर दाखल
करतो आम्ही.
आणि आता दिलं तर प्रश्न साहेब
मला करायचं का अजून काय करायचं त्याच्यावर उत्तर द्या.
हो, करावं लागेल तुम्हाला कारण
साहेब एक मिनिट.
साहेब ह्यांना सांगितलेलं आहे का त्यांच्याकडे पुरावे मागवा. ह्यांका नाही मागवले, सहा महिने झाले त्या गोष्टीला. म्हणजे झोपलेले होते काय? बेलकडे साहेबांनी ऑर्डर दिलेली आहे ना का त्यांच्याकडे पुरावे मागवा, तरी नाही यांनी मागवले पुरावे. आणि माहितीच्या अधिकार द्यायला तयार नाही.
घ्या ना मग त्यांना. अरे बेस्ट वे काय करता, सात बारा घ्या मागून. हे कशाला घेताय पुरावे करावे? सात बारा मागा फक्त, काय गरज नाही. सात बारा मागा तलाट्याकडे. गट नंबर आहे ना, हा गट नंबर मागा, जे गटप्रमाणे आहे त्याची नोंद राहणार. संपला विषय. तुमचा जसा जो नियम आहे ना तो नियम आहे. गट नंबर आहे नोंद, संपला विषय. बाकीच्यांनी काय बोलायचं कारण नाही. सात बारा ज्यांची नावं आहेत ना तेवढंच घ्यायचं, बाकीच्यांची काय गरज नाही. सात बारा जे गट नंबर मागा, हे पुरावे करा मागायची गरज नाही. सात बारा इफेक्ट झालाय ना, संपला विषय. ते-
नाही सातबारा कसं साहेब, सात नाही सातबारा कसा इफेक्ट झाला तुम्ही म्हणता?
नाही, तिकडे तलाट्याला विचारा.
नाही कसं नाही तलाट्याला?
आम्ही कशाला विचारू?
नाही तलाट्याला कसं, आम्ही घरपट्टीचा विषय सांगतो, सातबारा सांगत नाही, आम्ही घरपट्टीचा विषय सांगतोय.
सातबारा आमच्या हातामध्ये
नाही नाही आम्ही घरपट्टीचा विषय सांगतो साहेब.
सात बारा
आम्ही घरपट्टीचा विषय सांगतो, सातबाराचा नाही.
ते- त्याच्या आधारेच करणार ना आम्ही सात बाराला.
घरपट्टी आम्ही नवीन आकाराला सांगत नाही, जुनी सांगत नाही, जुन्या घरपट्टी आहे ही, जुनी घरपट्टी नाव आहे, नाव आहे.
मग हे बघा, मग ती- ती तेवीस चोवीस ची आहे आणि हे ते दोनला झालं.
बावीस एकवीस बावीस काढा ना, त्याच्यात असणार त्याच्यात नाव असणार बघा ना तुम्ही.
वीस दोन हजार चारला झालं.
जुनी काढा ना, जुनी बघा.
जुनी काढा, जुनी बघा ना.
इथं शेरा पडला ना.
शेरा पडला नाही.
फेरफार झाला साहेब.
ऐका, सेरा पडला तुम्ही सांगताय बरोबर.
फेरफार करू नका असं थोडं आहे.
ऐका, सेरा पडला ना मग त्याचा पुरावा दाखवा ना काहीतरी.
साहेब, तुम्ही एवढं पदावर काम केलंय तुम्ही, लक्षात घ्या.
त्यांनी विकत घेतलं खरेदी खत असेलच ना.
फेरफार पडतोय ना
साहेब, साधी गोष्ट साहेब,
नाही, नाही, फेरफारचा प्रश्नच नाहीये.
साधा आहे. त्यात फेरफार एखाद्याने विकलं, एखादी इमारत
साहेब साधी गोष्ट तुम्ही त्याचा पुरावा स- सबूत करा ना.
जागा विकली साहेब, जागा जागा विकली आहे.
लीना लीना वर्तकच्या नावावर जागा आहे का बघा पहिलं.
ते कुठं आहे?
जागा विकलेली आहे.
सातबारा घ्या मागून तुम्ही, त्याच्यात देऊ आपण पत्र
सात बारा दाखवतो आपल्याकडे आहे ना, असं ना सात बारा का लीना वर्तकच्या नावावर आहे का सात बारा?
सातबारा मागून घ्या, सातबाराच्या आधारे आपण निर्णय देऊ.
मोबाईल ना एक मिनिट.
मुद्दा क्रमांक एक, याच्याबाबत आता माझ्या माहितीप्रमाणे बरं का, तुम्ही सातबारा मागा, पुरावे ज्याचे त्याच्याकडे आहे, ज्यांनी विकलंय त्यालाही पुरावे मागा.
नाही नाही, मला नाही नाही आम्हाला आम्हाला नाही नाही आता आम्हाला एक लेखी पाहिजे.
त्यांनी- वर्तक, हे बघा.
नाही नाही आम्हाला जे सातबारा आहे
त्यांनाही पत्र द्या, आपण खरेदी विक्रीचे व्यवहार केले किंवा कसे आपले विनय केल्या वाढायचे ते म्हणून झाले, नाही विकलंय आम्ही, त्यांनी म्हणून
विकत नाही ना.
अर्शीमध्ये आहे.
दोघांनाही मागा मग.
थांब देते.
एकाला नाही मागायचे, दोघांना मागायचे, एकाला नाही मागायचे. हो हे यांनी ना कुंदन आत्माराम केली आहे ना, त्यांच्याकडेही मागा आणि मीना अरुण वर्तक यांच्याकडे मागा.
लोकांकडे मागा.
आम्हाला
कारण मी खरेदी दिली तर माझ्याकडे मी डॉक्युमेंट ठेवतोच ना.
मी आम्ही काय म्हणतो, ऐका, ऐका.
मग तुम्ही साहेब सांगता डॉक्युमेंट्स ठेवता, मग तुम्ही जे आकारणी मग तुम्ही ह्या- ह्याच्यासाठी डॉक्युमेंट्स का नाही ठेवत?
तुम्ही
डॉक्युमेंट तुमच्याकडे आता काय आहे? ती घरपट्टी तुम्ही सांगताय की खरेदी केली.
ठराव आहे बघा, जे आहे
ठराव कसा का ठरावानुसार कसा करणार?
काय?
खरेदी खत केले ना त्याने, खरेदी करताना.
आणि सातबारा मागवा.
मग ते दाखवा ना मला, काय पुरावा काय जुना खरेदी काय केलंय त्यांनी?
चला, विषय एक संपला, पुढे बोला.
नाही नाही साहेब, आम्हाला
नाही,
नाही, संपला नाही.
पहिले हे पहिले करून द्या.
कोणतं?
हे घरपट्टी.
तर पुरावे मागितले तर.
ग्रामपंचायतचे विस्तार अधिकारी, ग्रामसेवक आणि गृहनिर्माण खात्याचे अभियंता, पंचायत समितीतील उपस्थित अ, कर्मचारी आणि डहाणू पोलीस ठाणे पोलीस अधिकारी उपस्थित अ, राहिल्याबद्दल त्यांच्या सर्वांचे आभार. त्याचबरोबर आमच्या एकलव्य आदिवासी क्रांती दल संघटनेचे कार्य पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष सुभाषभाऊ लांगे आणि पालघर जिल्हा सचिव सत्येंद्र माथेरा, डहाणू तालुका अध्यक्ष महेश भोये, तालुका उपाध्यक्ष दीपक शेट्टी आणि अ, संघटनेचे बरेचसे कार्यकर्ते, त्यांचेही मनापासून आभार उपस्थित राहिल्याबद्दल. आणि अ, आजचे हे शिष्टमंडळ अध्यक्ष आणि सचिव यांच्या अ, मते एक शिष्टमंडळ अ, संपवतो आणि संपलं असं जाहीर करतो. सर्वांना धन्यवाद.